आता वरुड शहरात सुरू झाले आहे ग्रॅव्हिटी फिटनेस क्लब, ज्यात तुम्हाला मिळणार आहे सर्वात अनुभवी ट्रेनर. विशेष म्हणजे या जिममध्ये सर्व सुविधेसोबत सर्व प्रकारच्या मशिनरीज देखील उपलब्ध आहेत. ग्रॅव्हिटी फिटनेस क्लबच्या शुभारंभानिमित्त खास ऑफर सुरू आहेत, ज्यात फक्त पंधराशे रुपयांमध्ये तुम्हाला तीन महिने वर्कआउट करता येईल. पत्ता आहे श्रीराम सिटीच्या वर, काठीवाले कॉम्प्लेक्सच्या बाजूला, वरुड.
विद्युत करंट लागून चार म्हशींचा जागीच मृत्यू, शेतकऱ्यांचे चार लाखांचे नुकसान. पुसला शेत शिवारातील घटना. मिळालेल्या माहितीनुसार पुसला येथील शेत शिवारात म्हशी चरायला गेल्या असता विद्युत पोलवरील तार तुटून खाली पडल्याने चार म्हशींना करंट लागला व त्या चार म्हशींचा जागीच मृत्यू झाला. सोबतच एका कुत्र्याला सुद्धा विद्युत करंट लागल्याने त्याचा देखील त्या ठिकाणी मृत्यू झाला. ही घटना पुसला शेत शिवारात चौदा जून रोजी घडली. यात अनिल केदार राहणार पुसला यांच्या मालकीच्या तीन म्हशी होत्या, तर रमेश शिरबादी यांची एक, अशा चार म्हशींच्या मृत्यूमुळे अनिल केदार यांचे तीन लाख व रमेश शिरबादी यांचे एक लाख असे एकूण चार लाखांचे नुकसान शेतकऱ्यांचे झाले आहे. त्यांनी नुकसान भरपाईची मागणी देखील केली आहे. तर शेगाट पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली असून पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पोस्टमार्टम केले असून पशुपालकांनी विद्युत अभियंता यांच्याकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. सध्या पावसाळा सुरू झाला असल्यामुळे अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह येणाऱ्या पावसामुळे विद्युत तार तुटून खाली पडतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे असून महावितरणने देखील याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. Avinash Bansod, Amravati today news, Warud.